जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून झालेले आहेत, काही विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणं अजून बाकी आहे कारण त्यांचे डॉक्युमेंट अजून आलेले नाहीयेत. मग त्याच्यामध्ये आपले जास्तीत जास्त जो मराठा प्रवर्ग होता त्यातले जे SEBC वाले होते ते अजून बाकी आहेत आणि बाकीचेही बरेच विद्यार्थी अजून बाकी आहेत फॉर्म भरायचे. आणि त्यातल्या त्यात डेट वाढलेली आहे, आज 1 तारीख आहे म्हणजे अजून 14 दिवस आहेत, 15 एप्रिल पर्यंत आपण फॉर्म भरू शकतो, बरोबर. मग आता यासाठी नॉन क्रिमिलेयर जे आहे, नॉन क्रिमिलेयर कोणत्या वर्षाचं पाहिजे तुम्हाला, हा खूप मोठा महत्वाचा मुद्दा आहे. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे आपला, शेवटपर्यंत पहा. छोटा व्हिडिओ आहे पण महत्वपूर्ण माहिती आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, ठीक आहे. तर सगळ्यात पहिले आपण पाहूयात विमुक्त जाती अ म्हणजे NTA, NTB, NTC, NTD, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, SEBC आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS यांच्यासाठी जे मूळ कागदपत्र तपासणीवेळी ते उन्नत व प्रगत गटात मोडत नाही म्हणून त्यांना जे नॉन क्रिमिलेयर द्यावं लागतं, तर ते नॉन क्रिमिलेयर लगतच्या आर्थिक वर्षाचे पाहिजे. लगतचं आर्थिक वर्ष म्हणजेच कोणतं, तर 2023-24 या आर्थिक वर्षाचे मूळ नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे, ठीक आहे. हाच आणि हाच महत्वाचा मुद्दा आहे की नॉन क्रिमिलेयर कोणत्या वर्षाचा पाहिजे, तर चालू वर्षाचा पाहिजे. 2023-24 या चालू वर्षाचं नॉन क्रिमिलेयर सगळ्यांना पाहिजे आहे. त्याच्यामुळे ज्यांनी अजूनही फॉर्म भरलेले नाहीयेत त्यांच्याकडे नसेल तर काढून घ्यायचे. अजून काही माहिती हवी असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे. Wish you all the best. Jai Hind.